नमस्ते मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे घरपरपंचा.
ए बोट झाला बोट
अम, आज आहे मंगळवारचा दिवस आणि शाळा सुटली की आमच्या पल्लूच्या सगळ्या मैत्रिणी आणि मित्र घरी आलेले आहेत आणि आता त्यांचं काय खेळणं चालू आहे बघूयात आपण.
बोट झाल की.
हाय मुलांनो, हाय हाय करा, हाय. चला, हा काय करताय?
खेळते खेळतोय.
चला आता वळीनं एकेकाने नावं सांगायची इकडून. तिच्यापासून पोलू, तुझ्यापासून इकडं बघून नाव सांग. नाव सांग तुझं पूर्ण नाव सांग. श्रुती सुनील कसबे.
कसबे
आता तुझं सांग मुली. दीदी तुझं नाव सांग.
श्रावणी
श्रावणी. तुझ्या पप्पाचं नाव?
भैया चला चला.
श्रावणी भैया कसबे. बर ठीक आहे. पिलू तुझं नाव सांग.
ए बाले
तुझं नाव सांग.
राजवीर राजवीर नितीन नितीन कसबे
अजून? हा कसबे. तुझं नाव सांग.
संग्राम नितीन कसबे.
हा हा बर. दीदी तुझं तुझं नाव सांग.
श्रुतिका शिलाज कसबे.
हा श्रुतिका सूरज कसबे. नितीन नितीनची दोन मुलं आहेत आणि सूरजच्या दोन मुली आहेत. आणि ह्याचं नाव काय?
बापू.
ए पिलू तुझं नाव सांग.
ए चकल्या ए चकल्या
थांबा थांबा, सांगताय सांगताय ते. हा सांग रे बाळा, तुझं नाव सांग. स्वराज कृष्णा कसबे.
कृष्णा कसबे.
ए तुझं सांग रे बाप्पू.
माझ बापू
हा बापू. शाळेत नाव काय तुझं?
प्रेम
हा प्रेम. वडिलाचं नाव? तुझ्या पप्पाचं नाव काय?
दत्ता
दत्ता. हा प्रेम दत्तात्रय कसबे. तर मुलांनो आज शाळेत काय काय शिकला तुम्ही?
एक दोन एक दोन एक दोन अभ्यास अभ्यास अभ्यास.
तो अजून अजून श्रुती परो तू काय शिकली?
मी एक दोन.
हा हा एक दोन. हा बघा शाळा शाळा कशी भरली, गजबजून गेले इथं शाळा असल्याने वाटतंय. आणि त्याच्यात अजून यश दर्शनची कमी आहे. हा पण दर्शन लेकरं दिसले की ज्यात ताणतोय का नाही लेकरं <laughs> लय ताणतोय. आता पोरं इथं थांबली नसती बरं का, तटली नसती, पण तिथं ड्रायगन आहे, ती ड्रायगन खेळायसाठी सगळे थांबले ती. खरं आहे का नाही? परी तुम्हाला म्हणली आमच्या ड्रायगन आहे म्हणली का नाही? आणि ती बघाय आलाय तुम्ही, आहे का नाही? शेंगा खाऊ नका, ढाळते ते शेंगा फोकाळताल साऱ्या वाटाने. वल्या शेंगा आहे त्या.
भाऊच्या शेंगा आहेत त्या.
हा आमच्या शेंगा आहे त्या, फोकाळताल मैदाळ. पसरू काय शेंगा? हे का मंडळी, वल्या शेंगा आहे त्या. आणि पाऊस आला म्हणून गोळा करून ठेवले त्या.
आरडू नका रे चिंगळ्यांनो, आरडू नका.
सांगा तिकडे गेले.
हो का वल्या त्या शेंगा अशा गुंतून ठेवून चालत नाही, त्या शेंगा पसराव्या लागते त्या. वहिनी पसरू लागावं शेंगा, पसरू लागा शेंगा.
उन्हाला तर पसराव्या.
हम्म नाही जरा हवेला बरं आहे ना, बाळा इसकाटते ते थांब.
चल पहिले आपण
आणि ऊनच नाही की आता, ऊन असलं म्हणजे वळतंय, पण पाऊसच आला डायरेक्ट. मला वाटलं आत घरातच ठेवले ते आईनं. इथं हवा तर लागल, पण बाहेर सारखाच पाऊस झिरझिर येतोय. शेंगाला गेलतो काल वहिनी, हा गेलतो शेंगाला. ह्या का एवढ्या आल्या त्या शेंगा, चांगला अर्धा साठी का शेंगा आल्या, तोडून दोन पोती केल्या शेंगा. मुलांनो आवाज बंद, आवाज करायचा नाही. हाताची घडी, तोंडावर बोट. हा खेळा. कालवा बंद झाला सगळा. पूजा होय ग पूजा हो, बायको घरातनं बाहेरच निघत नाही. बायको बायको सारखी घर कोख्यावणी आताच असते घरातच. कसली लेकरं आली ते गेंदन फुलावाने, बघावं त्यांना बोलावं दोन गोष्टी. अगं बघ की पोर आले ती शाळेतली. हा ए पोरांनो, आता कविता म्हणून दावाय सगळ्यांनी एक एक मला. हा चला, कोण म्हणणार पहिल्यांदा, कोण म्हणून धावते कविता? इथं उभा राहा इथं, चल ये, चल ये म्हणून धाव म्हण, ये चल. कोणाला येते कविता?
मला नाही.
या कोणाला येते त्याने, या
जाओ जाओ जाओ
ए या कोणाला येते त्याने, चला
जाओ बोले बापू का आहे.
ये बापू इधर आ, तुझ्या हात आहे ना. आर लाजायचं नसतं ए पोरा, लाजायचं नसतं. चला
आपल्याला तर नाही येत बाबा. ए, छकल्याला येतंय, छकल्याला नाही.
काय उपयोग आहे शाळेचा, म्हणजे भात खाय जात आहे, सगळी भात खाय जात आहे म्हणायचं आहे का नाही?
हे हे ढोल्याला येतं ना, ढोल्याला.
एक दोन तीन चार पाच सहा सात जण भात खाय जात आहे का नाही? काय वय म्हणताय म्हणून दावा एक जण. चला कोण म्हणून धावते कविता, कोणाला येते? येते हा, हे हुशार आहे, हे हुशार आहे, याला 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 येते. एक एक जण कोणीतरी म्हण की रे, ये बापू चल.
याला येत
कोणाला येते? तुला येते का? अरे म्हणून दावायचं असतं, मॅडम बघतात त्या पुन्हा, माहिती आहे का? मॅडम
हिला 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 हिला
एक उलताना जास्त भात उद्याच्या लापशीच
पल्लीला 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 ह्याला ह्याला ह्याला.
एक बायचं हो का? आमच्या परीला येते बरं का कविता, ती म्हणून दावते. चल बघ आता आमची बाई कशी म्हणून दावते बघा आता. बाय म्हणून कविता हे माझं सोनं म्हणून दावते. हा म्हण.
कविता.
येस
मला बी येतंय. मला बी येतंय. मला बी येतंय.
हा म्हण.
कविता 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 कविता.
अरे फाकड्यानं थांबा. कविता म्हणजे काय असतं माहित आहे का? ए ग गाई गोट्यात बाळाला दूध दे वाटीत, अशा पोयम तुम्हाला शाळा जी शिकवते ती त्याच पोयम म्हणून दावायचे असते. कोणा कोणाला येते ती? आले का? आले का? आता बघा माझे दोन हिरोज आलेत शाळेत ना आता. ती बघा कशी कविता म्हणून धावते ती आता.
आली बस थांबली आहे बस.
थांबली का बस? थांबा मी जातो आणाय त्यांना.
लबानी आणा.
बस थांबली त्यांची. हिरव्या शेंगा खाऊ नका, ढाळते त्या. उ उग आई बापाला तरा द्याचाल ढाळत्यात.
एक मी
आ बास बास वहिनी अर्ध्या कशा खाऊन तुकते ती शेंगा. यश आणि दर्शन उतरली ती आपली शाळेत गाडीत ना त्यांच्या. माझा सुपर हिरो आलेला आहे इथं. Darshan is my super heroes. Darshan, ए दर्शन, अरे आपल्यातले चिल्ड्रन्स आले ते. आले ते.
काय ती काय ती?
हम्म परिसंग आले ते. परीने त्यांना नादी लावले आमच्या डायनासोर आहे म्हणून. <laughs> बघ की चल की चल की. आता तो कसा धुडकावतो लेकरं सगळी. त्यांना विचार का आलाय म्हणायचा, कसं काय आलाय म्हणायचं इकडे. बघू ते बॅग दे माझ्याकडे, टिफिन बॅग. हा दर्शनचा ड्रेस बघा का लोक खतरनाक वेलवेटचा ड्रेस घातला.
उद्या पिंक डे आहे.
पिंक डे आहे का उद्या? बरं
हीच हीच धुवून घालणार.
दुसरं आहे की तुला पिंक? दर्शन संवाद कर रे या पोरांसंग, बोल जरा दोन गोष्टी त्यांना.
काय
हम्म काय म्हणला?
आला इथं?
<laughs> विचार घे विचार.
काय आला इथं?
काय लगी नाही का म्हणा परीत आमच्या. हा
कोणाचं लगीन आहे का इथं?
काय? आणि हे वराडे मंडळ आहे, जेवायला आले, शेंगा खाते ते वराडे मंडळ. आपल्या शेंगा शेंगा उडवली ह्यांनी सगळ्या खाऊन, आहे का नाही?
द्यायची.
आता घरनं सगळ्यांनी एक एक परत शेंगा घेऊन यायची या जाऊन. हा आणणार का? कोण कोण आणतंय हातवर करा.
हाय ते का ओळखीची रे? होय, आहे ते का ओळखीची?
जास्त बाबा.
ओळखतो का ह्यांना? त्याला ओळखतो. काय नाव आहे त्याचं?
बापू.
<laughs> होय रे दर्शन, म्या ह्यांना काय म्हणलं, अं, पोरानो अं, मला एक ऐक की, त्यांना म्हणलं कविता म्हणून जावा, तर काय म्हणते ती?
इकडं काय खुशी.
कविता कविता म्हणते ती.
परी म्हणली कविता.
हा, आणि ही बी सगळी म्हणते ती कविता. पोयम असती, एवढा मोठा भोपळा, त्यात बसली म्हातारी, म्हातारी की गेली लेकीकडं, असं असतं या.
पण बेटे
परीच्या मैत्रिणी हे त्या सगळ्या मित्र
गट आम करू नका बोलू.
हा परीनं परीनं त्यांना बोलवून आणले, आमच्यात डायनासोर आहे तसला, आणि ती बघाय म्हणून आणलंय तिला.
मला माहिती आहे इथं. मला तुमचं नाव माहिती आहे.
काय नाव आहे
दर्शन कविता म्हणतोय बघा आता.
एशन दर्शन.
बघू, ओळखते ती लोक तुम्हाला लोक.
म्हणा दर्शन कविता म्हणून दाखवा ह्यांना.
काय पप्पा आज घरी आहे?
पोयम येते ना तुला?
काय काढून दे ना.
एक म्हणून जाईल आज पोयम ऐकू दे.
पप्पा हा कोकण काढून
हा कुठं?
आणि
माळावर. बर
का द्यायचं?
ए ए चल दादा दर्शन, चला चला बॅग ठेवा. दर्शन लय लेकरांना भ्यादा होतो महिंदाला, ते आलेला विचारतोय का आलाय रो, काय काम आहे इकडं, चल की. लय दम देतोय डेंजर पोरांना. आणि पूजाजी, ओ पूजाजी काय चाललंय? पूजा काय करते का? पूजाचं काम चालू आहे बरं का, काय तर कपडे वगैरे धुत असेल. कापड धुतीस काय? होय, पूजा पूजाचं चालू आहे काम, पूजा कपडे धुते. आऊ उशीर केलास आज कपडे धुवायला?
हम्म माणसं येत होती, माणसं येत होती, चहा पाणी करायचं.
हा असं झालं काय? बरं बरं ठीक आहे.
हा दादू आला काय?
आलं की दादू आपला. मग दर्शन कसा गेला स्कूल का डेज? आज लेट झाला का रे बाळा तुला? होय दर्शो, होय लेट झाला का दर्शो?
किती वाजले? किती वाजले?
ए दादा बोल की, किती वाजले त्या?
एक
दोन वाजले त्या, दोन.
एक वाजले.
बघ की नीट,
बघा दोन वाजले.
तुला कळलं नाही कळत?
कळतंय.
आणि मग
अहो मध्ये काय पाय एक वर असले
असू दे असू दे.
दर्शन काय म्हणतोस तू? दर्शना अय सोनं माझं चंकळा <laughs> आजतंय काय लाजतंय लाजतंय बघा दर्शन. हा तर मंडळी बघा, लहान मुलं आलेली बघितली की शाळेची आठवण आली आमच्या लहानपणीच्या. आणि अंगणवाडीत असताना असेच मित्र असतात त्यांचं, म्हणजे बालपणच काय खरं नाही, बालपणच वेगळं असतं. जी बालपण आहे ना, बालपणीची मजा ती पुन्हा आयुष्यात कधीच नाही. दर्शो एन्जॉय वाटतं अशी लेकरं आली की भारी वाटतं. लेकरांनी शेंगा खाल्ल्या, त्यांना म्हणलं का नाही पोकळा तर हसायची. <laughs> चला मग मंडळी, शाळेत लहानपणीचं बालपण म्हणजे बालवाडीतलं बालपण कसं होतं किंवा तवाच्या काही गोष्टी होत्या ते प्रत्येकाला आठवतं बरं का. किती बी वय होऊ द्या, पण आपलं लहानपण लक्षातनं कधी जात नाही, हाय असं ध्यानात राहतं, समोर येतं. मला तर आठवतंय बाबा माझ्या अंगणवाडीत मी काय करत होतो ते,
पप्पा माझी
लय मजा यायची. हम्म
माझी
काय माहिती मला, तुझ्याजवळच होती. बघ बरं आणली का ठेवली तिथंच, गाडीला अडकवली का बघ बाहेर, बघ बरं.
कुठं?
आठवतंय मला म्हणजे माझी अंगणवाडी. आमची अंगणवाडी गावात होती, पोस्टा शेजारी. आता पोस्ट झाले आमच्या अंगणवाडीत. आणि तिथून मग पहिलीला इथं जिल्हा परिषद शाळेला आम्ही खाली जनगण व्हायचं आणि वरती रांगेत चालत यायचो. मजा येते ना. अंगणवाडीत असताना मी असं इन शर्टात पाठी घालायचो आणि ब्रुम गाडी थांबायची, गाडी डायरेक्ट घरीच थांबायची येऊन, असं व्हायचं. जेवाय सुटली की गाडी ब्रुम घरी, लय मजा यायची. कसा दर्शन माझा नाही, दर्शन माझा डेली स्कूलला जातो, डेली गुड बॉयस आहे माझा, आहे ना. चला मंडळी मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळेजण स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.